असा मर्द मराठा तानाजी.
गड आला पण सिंह गेला.
ही वाक्य आपण लहानपणापासूनच ऐकत आहोत. आधी लगीन कोंढाण्याचं, मग माझ्या रायबाचं. tanaji malusare सोबत असले की एखाद्या गडाच्या बुरुजात सुरक्षित असल्यासारखं वाटतं, असं chatrapati shivaji maharaj म्हणायचे. याच सुभेदार तानाजी मालुसऱ्यांनी आपल्या मुलाचं लग्न बाजूला ठेवून कोंढाणा जिंकण्याचा निश्चय केला. अवघ्या 500 मावळ्यांच्या साथीने उदयभान राठोडशी शेवटच्या श्वासापर्यंत लढून हा किल्ला स्वराज्यात सामील केला. अशा समृद्ध इतिहास लाभलेल्या सिंहगडाची आज आपण safar करणार आहोत. नमस्कार मंडळी, मी आशिष पुन्हा एकदा स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये.
थंबनेल आणि टायटलवरून तुम्हाला कळलंच असेल की आम्ही कुठे निघालो आहोत ते. आमची ही ट्रिप मोस्ट अवेटेड ट्रिप असणार आहे, कारण आम्ही चाललो आहे खूप दिवस आमच्या बकेट लिस्टमध्ये असलेल्या ठिकाणांना भेट द्यायला. कुठल्याही किल्ल्यावर जायचं ठरवलं की त्याची बेसिक माहिती ही आपल्याला असायलाच पाहिजे. अगदी पार्किंगची सोय आहे का, इथपासून ते किल्ल्याचे दरवाजे उघडण्याच्या आणि बंद होण्याच्या वेळा, ट्रेकिंगची लेवल कशा प्रकारची आहे. बरेच किल्ल्यांवर खाण्यापिण्याची काही सोय नसते, त्यामुळे तेही कॅरी करावं लागतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे किल्ला बघण्यासाठी लागणारा वेळ. या सगळ्या गोष्टींचं व्यवस्थित प्लॅनिंग करून आम्ही आमच्या 2 दिवसाच्या ट्रिपसाठी बाहेर पडलो. वीकेंड असल्यामुळे रस्त्यावर खूप ट्रॅफिक होतं आणि आमच्यासारखेच वीकेंड ट्रिपसाठी बाहेर पडलेले बायकरसुद्धा दिसत होते. सकाळी साधारण 9 वाजता आम्ही लोणावळ्याच्या घाटाजवळ येऊन थांबलो. इथून दिसणारं मनमोहक दृश्य कॅमेऱ्यात कैद करायचा मोह कधीच आवरत नाही. आम्ही फोटोज आणि व्हिडिओज काढत असताना काही पर्यटकांना आमच्या बाईकवर बसण्याचा मोह आवरला नाही. त्यांना आमची बाईक खूपच आवडल्यामुळे त्यांनी बाईकवर बसून फोटो काढण्यासाठी आमच्याकडे रिक्वेस्ट केली. इथे थोडा वेळ घालवून झाल्यावर आम्ही पुण्याच्या दिशेने निघालो. रमत गमत पुण्यात पोचलो, हॉटेलवर आमचं सामान ठेवलं, फ्रेश झालो आणि निघालो सिंहगडाच्या दिशेने. साधारण 12 वाजता आम्ही सिंहगडाच्या पायथ्याशी पोचलो. इथे पार्किंगसाठी खूपच प्रशस्त जागा आहे. सुट्टीच्या दिवशी इथे खूपच गर्दी असते असं पुणेकर मंडळींकडून समजलं होतं. पार्किंगपाशी आल्यावर त्याचा अनुभवही आला. गाडी एका झाडाच्या सावलीत व्यवस्थित पार्क केली आणि आम्ही गडभ्रमंतीला निघालो.
पार्किंगपासून थोडं पुढे आल्यानंतर आपल्याला पहिल्यांदा लागतो तो पुणे दरवाजा क्रमांक 1. पुणे शहराकडून गडाकडे येताना असे आपल्याला एकूण 3 दरवाजे लागतात. उन्हातून प्रवास केल्यामुळे खूप थकवा आला होता, त्यामुळे या काकांकडून थंडगार अशी कुल्फी खायला घेतली. कुल्फी खात खात या सूचना फलकापाशी येऊन थांबलो. इथे पूर्ण गडाचा नकाशा दिलेला आहे. हा आहे पुणे दरवाजा क्रमांक 2. पुणे दरवाजा क्रमांक 1 आणि पुणे दरवाजा क्रमांक 2 हे दोन्ही दरवाजे शिवकालीन आहेत. आत्ता आपण समोर पाहतो आहोत तो आहे पुणे दरवाजा क्रमांक 3. पुणे दरवाजा क्रमांक 3 हा यादवकालीन असून हा गडाचा मुख्य दरवाजा होता. त्यानंतर chatrapati shivaji maharaj आणि त्यांच्या पुढील कालखंडामध्ये पुणे दरवाजा क्रमांक 1 आणि पुणे दरवाजा क्रमांक 2 हे उभारण्यात आले. पुणे दरवाजा क्रमांक 3 पाहून झाल्यानंतर आपल्याला पुढे 2 वाटा लागतात. त्यातील एक वाट ही दारुगोळा कोठाराच्या पाठील बाजूस जाते आणि दुसऱ्या वाटेने तुम्ही घोड्यांच्या पागा आणि इतर गडभ्रमंती करू शकता. आत्ता आपण इथून पहिलं पाहणार आहोत ते दारुगोळा कोठार. दारुगोळा कोठाराचे छप्पर हे दगडी असून त्याचा आकार घुमटाकृती आहे. दारुगोळा कोठार पाहून झाल्यानंतर आत्ता आपण चाललो आहोत घोड्यांची पागा पाहण्यासाठी.
दारुगोळा कोठार आणि घोड्यांची पागा पाहून झाल्यानंतर इथून पुढे कुठे जायचं ते गुगल मॅपवर सर्च करत करत पुढे चालत राहिलो. पुढे चालत असताना आमचं लक्ष या काकांकडे गेलं. हे काका या विहिरीतून थंडगार असं पाणी बाटलीत भरून घेत होते. महाराजांच्या प्रत्येक गडावर असणाऱ्या विहिरीतून आणि पाण्याच्या टाक्यामधून आजही आपल्याला पाणी पुरवठा होत आहे. त्यामुळे यांची स्वच्छता राखणं ही आपली जबाबदारी आहे. घोड्यांची पागा पाहून झाल्यानंतर थोडं पुढे उजव्या हाताला वळल्यावर आपल्याला टिळकांचं निवासस्थान आणि हा एक पडका वाडा पाहायला मिळतो. या वाड्याच्या दरवाजापाशी दोन छोट्या तोफा ठेवलेल्या पाहायला मिळतात. वाड्याची खूपच दुरावस्था झालेली पाहायला मिळते.
आतमध्ये काही खोलीच ना.
या पडक्या वास्तूपासून थोडं पुढे आल्यानंतर आपल्याला मोरदरीची तोफ पाहायला मिळते. आम्हाला या जागी जाणं शक्य झालं नाही, परंतु तुम्ही जेव्हा कधी सिंहगडाला भेट द्याल तेव्हा ही मोरदरीची तोफ नक्की पहा. पडकी वास्तू पाहून झाल्यानंतर आत्ता आपण निघालो आहोत ते बाळ गंगाधर टिळक यांच्या सिंहगडावरील निवासस्थानी. साधारण 1890 साली बाळ गंगाधर टिळक यांनी रामलाल नंदराम नाईक यांच्याकडून जमीन विकत घेतली आणि पुढे जाऊन त्यांनी इथे घर बांधलं. आज ही एक प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे, त्यामुळे आपल्याला तिथे जाण्यास प्रवेश नाही. पण तुम्हाला जर इथे राहायचं असेल तर पुण्यामध्ये असणाऱ्या केसरीवाडा येथे भेट देऊन तुम्ही इथलं बुकिंग करू शकता.
टिळक बंगल्यापासून सरळ वाट्याने पुढे आल्यानंतर आपल्याला पाहायला मिळते ते छत्रपती राजाराम राजे यांचे समाधीस्थान. छत्रपती राजाराम राजे यांचा जन्म 14 फेब्रुवारी 1670 रोजी राजगडावर झाला. संभाजी महाराजांच्या निधनानंतर रायगडावर औरंगजेबाचा सरदार जुल्फिकार खान याने वेढा घातला. वेढा पडताच येसुबाई यांनी राजाराम राजांना वाघ दरवाजामार्गे बाहेर पडायला सांगितले. राजाराम राजे रायगड सोडून आधी प्रतापगड, मग पन्हाळा आणि शेवटी जिंजी येथे पोहोचले. जुल्फिकार खानाने राजाराम राजांचा पाठलाग केला. जिंजीला वेढा पडला. हा वेढा थोडा थोडका नव्हे तर तब्बल 8 वर्ष चालू होता. शेवटी 1698मध्ये राजाराम राजे तिकडून निसटले आणि प्रतापगडावर आले.
पुढे राजाराम राजांनी अनेक वेळा मोगली फौजांवर हल्ले केले, परंतु दुर्दैवाने 3 मार्च 1700मध्ये त्यांचे सिंहगडावर निधन झाले. राजाराम राजांच्या निधनानंतर त्यांच्या पत्नी महाराणी ताराबाई यांनी वृंदावन व छत्रीवजा समाधी येथे बांधली.
या समाधीची पूजेची आणि देखभालीची जबाबदारी ढमढेरे परिवाराकडे देण्यात आली. समाधीच्या मागील बाजूस ढमढेरे परिवाराच्या वाड्याचे अवशेष आजही पाहायला मिळतात. राजाराम राजे यांच्या समाधीपासून थोडं पुढे आल्यानंतर उजव्या हाताला आपल्याला पाहायला मिळतं tanaji malusare यांची हात गमावल्याची जागा. मुघलांचा सुभेदार उदयभान आणि tanaji malusare यांच्यात द्वंद्व झाले. लढता लढता तानाजी यांची ढाल तुटली, तरीही डोक्यावरील शेला हाताला गुंडाळून तानाजी लढत होते. याच पराक्रमाची साक्ष देणारी ही जागा. सिंहगडावर MTDC रिसॉर्टही आहे. इथे राहण्याची उत्तम सोय होते. रिसॉर्टपासून तलावाच्या बाजूने पुढे आल्यानंतर आपण येऊन पोहोचतो कलावंती बुरुजापाशी. आत्ता आपण येऊन पोहोचलो आहोत ते कलावंतिनी बुरुजाच्या इथे. कलावंतीन बुरुजापासून सरळ पुढे चालत आल्यानंतर आपल्याला पाहायला मिळतो tanaji kada. याच कड्यावरून नरवीर tanaji malusare व त्यांचे काही निवडक साथी गड चढून वरती आले होते.
इथून पुढे आल्यानंतर आपल्याला एक पाण्याचं टाकं लागतं आणि इथूनच दोन रस्ते जातात. त्यातील एक रस्ता आपल्याला घेऊन जातो झुंजार बुरुजाकडे, तर दुसरा रस्ता घेऊन जातो आपल्याला कल्याण दरवाजाकडे. कल्याण दरवाजाकडे जाण्याआधी आपण अजून एक जागा पाहणार आहोत. सिंहगडाच्या लढाईत असे म्हटले जाते की उदयभान राठोड याला याच जागी शेलार मामांनी ठार मारले. आत्ता आपण पाहायला जाणार आहोत तो कल्याण दरवाजा. जसं की आपण या व्हिडिओच्या सुरुवातीला पाहिलं, गाडी पार्किंग केल्यानंतर आपण तीन दरवाजे पार करून मुख्य गडावर येतो. या तिन्ही दरवाजातून पुणे प्रांत दिसतो, म्हणून अनुक्रमे त्यांना पुणे दरवाजा क्रमांक 1, पुणे दरवाजा क्रमांक 2 आणि पुणे दरवाजा क्रमांक 3 अशी नावे देण्यात आलेली आहेत. तसेच या दरवाजाच्या खाली कल्याण गाव आहे, त्यामुळे या दरवाजाला कल्याण दरवाजा असे म्हणतात. दरवाजाच्या आतील बाजूस पहारेकऱ्यांना विश्रांतीसाठी देवड्या बनवण्यात आलेल्या आहेत. पुणे दरवाजाप्रमाणेच इथेही आपल्याला दोन कल्याण दरवाजे पाहायला मिळतात. कल्याण दरवाजा पाहून आत्ता आपण आलेलो आहोत देवटाकं आणि हत्ती तलाव पाहण्यासाठी. हत्ती टाकं पाहून झाल्यानंतर आत्ता आपण आलो आहोत अमृतेश्वर मंदिरापाशी. हे मंदिर दक्षिणाभिमुख असून बालेकिल्ल्याच्या दक्षिणेस आहे. देवळाच्या गाभाऱ्यामध्ये श्रीदेव भैरव व त्यांची शक्ती भैरवी अशा दोन उभ्या मूर्त्या आहेत. देवळामध्ये दर्शन घेऊन झाल्यानंतर आत्ता आपण आलेलो आहोत देवळाच्या अगदी मागील बाजूस असलेल्या tanaji malusare स्मृती मंडपापाशी.
Sea level 4300, खालून 1000. बाबासाहेब 5 जणांनी. औरंगजेब बोलला, शिवाजी पहाडतात. स्त्रीचं उत्तर, अंधाराला घाबरत नाही, आकाश येईल पाठी.
तर मंडळी, अशा प्रकारे सिंहगडाची गडभ्रमंती आम्ही पूर्ण केली आणि आम्ही आमच्या परतीच्या वाटेला निघालो. पुण्यातील मंडळीने सांगितल्याप्रमाणे परतीच्या रस्त्याने आम्हाला खूप सारं ट्रॅफिक मिळालं. ट्रॅफिकमधून रस्ता काढत थोडं निवांत होण्यासाठी आम्ही फायनली खडकवासला धरणाच्या चौपाटीपाशी येऊन थांबलो. इथे थोडा वेळ निवांत बसून धरणाच्या बॅकवॉटरचा नजारा निहाळत बसलो. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.